शैक्षणिक क्षेत्रात मोठं योगदान देणारे new arts commerce and science महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ.भास्कर झावरे आणि सिने अभिनेते हरीश दुधाडे या पारनेरच्या मातीतील गुणवंतांचा पारनेर परिवार मित्र मंडळाच्या वतीनं पारनेर भूषण पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.
न्यू आर्ट्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ.भास्कर झावरे आणि अभिनेते हरीश दुधाडे यांना पारनेर भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पारनेर परिवार मित्रमंडळाच्या वतीने मूळच्या पारनेरकरांनी विविध क्षेत्रात उत्तुंग यश मिळवल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात येतो. नगरच्या हमाल पंचायत भवनात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दादा कळमकर यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी हमाल पंचायतीचे अध्यक्ष अविनाश घुले, शिक्षक बँकेचे अध्यक्ष रावसाहेब रोहकले, ॲडव्होकेट अशोक शेळके उपस्थित होते.
हमाल पंचायतचे अध्यक्ष आणि माजी स्थायी समितीचे चेअरमन माननीय अवितात्या घुले, अहमदनगर येथील न्यू आर्ट अँड कॉमर्स कॉलेजचे प्राचार्य की ज्यांचा आपण या ठिकाणी पारनेर भूषण हा पुरस्कार देऊन गौरव केला असे डॉक्टर झावरे सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले गन्नट मामा प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजयजी खामकर सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले बंटी सेठ गुंजाळ, त्याचप्रमाणे आपल्या मंडळाचे अध्यक्ष तारकरामजी झावरे, उपाध्यक्ष ठुबेस गुरुजी आणि कार्याध्यक्ष दत्तात्रय शेळके, समर्थ बँकेचे चेअरमन अशोकराव शेळके ज्यांचा आपण या ठिकाणी पारनेर पुरस्कार दिला, पारनेर भूषण, असे हरीशजी दुधाडे, शिंदे साहेब आणि आवटींचे आई आणि वडील या ठिकाणी आता सर्वांचे नाव घेऊन मला इतकं उशीर झालेला आहे. ॲडव्होकेट युवराज पाटील, चंद्रशेखर गुंजाळ आणि बाकीचे आमचे सर्व सहकारी, सोनल सर, थोरात सर वगैरे त्यांचे सहकारी, आणि ज्यांना आपण या ठिकाणी एक गुणवंत विद्यार्थी म्हणून या ठिकाणी जे काही आपण त्यांचा सत्कार करणार आहोत ते सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी. वेळ फार झाला त्यामुळे मी काही आता आपला फार वेळ घेणार नाही, परंतु एक आहे की ज्यांचा आपण या ठिकाणी पारनेर भूषण पुरस्कार दिला ते अतिशय योग्य व्यक्ती.
आता सरांच्या बाबतीमध्ये त्यांचा परिचय ज्या वेळेला वाचून दाखवला त्याच्यापेक्षा मी काही जास्त बोलणं मला वाटतं बरं नाही, परंतु पारनेरबद्दल सांगितलं पाहिजे. पारनेरला दुष्काळ हा सातत्याने पडायचा आणि पडतो, आणि म्हणून मग त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना बुद्धी जास्त दिली. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पारनेरकर मंडळी निश्चितपणे चमकलेली आहेत.
IAS परीक्षेत गुणवत्ता प्राप्त दत्तात्रय शिंदे आणि विष्णू आवटी यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास पारनेर परिवार मित्रमंडळाचे अध्यक्ष तारकाराम झावरे, सचिव प्राचार्य किसन पायमोडे, ज्ञानदेव पांडुळे, डॉक्टर अतुल नरसाळे, आबा लोंढे, संपत दातीर, सरपंच बंटी गुंजाळ, संजय खामकर, प्राचार्य संजय दुधाडे उपस्थित होते.
आणि सगळ्यात मी हे सांगतो की हे अवघड कशासाठी आहे, कारण there is no any text book. तिथं कुठलं पाठ्यपुस्तक नाही आहे की तुम्हाला अभिनय व्हायचं तर अभिनेता व्हायचं तर दुकानात गेला तर एक अभिनयाचं पुस्तक द्या ना, असं कुठलंही पाठ्यपुस्तक अवेलेबल नाही आहे. लेखक होण्यासाठी नाही आहे, अभिनेता होण्यासाठी नाही आहे, गीतकार होण्यासाठी नाही, कशासाठीच नाही आहे. उपजत ज्या माणसामध्ये कलेचे ते गुण असतात त्याला ती कला तिच्या मार्गाने घेऊन जाते, त्याच्या प्रवासात ती ती माणसं त्याला भेटत जातात. आणि आता उरतंय फक्त त्या माणसाने ती कला डेव्हलप करणं, त्याला झोकून देणं आणि स्वतःला डेव्हलप करणं. आता यामध्ये होतं काय, जे मी म्हटलं की मला पालकांशी बोलायचं आहे की जेव्हा एखादी फिल्म हिट होते सैराट नावाची, त्यानंतर सगळ्यांना असं वाटायला लागतं की अरे त्याला कुठे येत होता अभिनय, झाला ना तो सुपरस्टार. पण 3 वर्ष त्या मुलांनी जी तोड मेहनत केलेली आहे हे फार कमी लोकांना माहिती असतं. त्या मुलींनी खूप मेहनत केलेली असते तेव्हा ते रिंकू राजगुरू होते, तो आकाश कोसळ होतो. सो त्यांची मेहनत त्यामागे डेफिनेटली आहे, असं कधीच होत नाही. आणि मला हे सांगायचं की मार्केटमध्ये किंवा जनरली खूप लोक फिरतात की तुमचा मुलगा आहे, आमच्या मुलाला हिरो व्हायचे, बरं एक 5 लाख रुपये द्या, मी तुमच्या मुलाला हिरो करतो. अजिबात विश्वास ठेवू नका, कारण असे सुद्धा पालक मला भेटलेत, अहो त्यांनी आमच्याकडून 1.5 लाख रुपये घेतले आणि आम्हाला म्हणाले सिरियलमध्ये काम देणार आणि काही दिलं नाही हो. सगळ्यात आधी कुठलीही संधी जिथे तुम्हाला फायनान्शियल प्रॉफिट मिळणार आहे कला क्षेत्रामध्ये, त्यातून तुम्हाला फायनान्शियल प्रॉफिट मिळणार ना, ना की तुम्ही पैसे देणार कोणाला, बरोबर ना? सो फर्स्ट ऑफ ऑल जर तुमच्याकडे कोणी असं आलं, पालकांसाठी सांगतोय की असं अशी संधी आहे, अशी अशी ऑडिशन आहे, तुम्हाला 50,000 भरावे लागतील, कारण हे सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी चालू आहे म्हणून सांगतो, प्लीज त्यावर विश्वास ठेवू नका. अगदीच ज्यांना कोणाला खरंच वाटत असेल की माझ्या मुलाने अभिनय क्षेत्रात जावं, तर अगदी बेसिक स्टेप्स आहेत, it's not rocket science. So आधी त्याला मराठीचे उच्चार असतील किंवा एकांकिका असेल, राज्यनाट्य असेल, नगरमधून होतं, या छोट्या छोट्या प्रोसेसमधून त्याला जाऊ द्या, त्याला ती कला डायजेस्ट होऊ द्या. अभिनय म्हणजे काय, तर घरामध्ये हा आजोबांची नक्कल खूप छान करतो, तो अभिनय असतो का?
नसतो. नक्कल करणं वेगळं आणि अभिनय करणं वेगळं.
आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दादा आदरणीय अविनाश घुले, माझ्याबरोबर ज्यांना पारनेर भूषण पुरस्कार दिला ते दुधाडे, आपल्या तालुक्याचे खरे भूषण का जे नुकतेच IAS परीक्षा पास झाले ते शिंदे साहेब, श्री आवटी यांचे मातोश्री वडील आणि माझे सर्व या मित्रपरिवाराचे पदाधिकारी, सदस्य आणि सर्व पारनेरकर भगिनी आणि बंधूंनो, खरं तर ज्यावेळेस मला दत्तोबा शेळके आणि पराक्रम झावरे यांनी फोन केला की सर तुम्ही यावर्षी पारनेर पुरस्कार घ्या, मी म्हटलं अहो मी या मित्रपरिवाराचा सदस्य आहे, आपण बरोबर काम करतो, त्यामुळे मला हा पुरस्कार नको. ते म्हणले नाही, आमचा निर्णय झाला आहे आणि तुम्हाला तो घ्यावा लागेल. मी हो म्हटलो आणि आज हा पुरस्कार स्वीकारला. मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो, आपला आभार मानतो की आपण मला गौरवित केलं. माझा जो सत्कार केला त्याच्या पाठीमागे जे काही असेल तर ते म्हणजे महादेव महाविद्यालय. या महाविद्यालयातले माझे सहकारी सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. म्हणजे जर मी या महाविद्यालयाचा प्राचार्य नसतो तर कदाचित मला हा पुरस्कार मिळाला नसता. त्यामुळे या महाविद्यालयात काम करणारी जी माणसं आहेत त्यांनी खूप चांगलं काम केलं, माझं ऐकलं, ते महाविद्यालय पुढे नेत आहेत. आणि नेहमी असं म्हणतात की soldiers win the battle and captain get the credit. त्याप्रमाणे सैनिकांनी खरं तर काम केलेलं आहे, पुरस्कार मी घेतोय, खरं तर त्यांच्या कामाची पावती मला मिळाली आणि म्हणून तो पुरस्कार मी स्वीकारतो. मी नेहमीच बोलत असतो आणि त्यामुळे आज मी काही फक्त उत्तर देणार आहे, काही सांगणार नाही फारसं. पण एक मात्र निश्चित की आपले पारनेरकर जे आहेत ना ते एकदा कोणत्याही ठिकाणी चिकटले ना, घोरपडीसारखे किंवा गोचिडासारखे म्हणा, तर त्या ठिकाणी कामच करत राहतात, पुढे पुढे जातच राहतात. आणि अतिशय हे दोन तरुण मित्र जे आता बोलले, त्यांनी जे मार्गदर्शन केलं, खरंच त्यांनी अपील केलं आपल्याला की आपण काय केलं पाहिजे. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यावेळेस आम्ही लहान असू ना तर त्यावेळेस आमचे चुलते शिक्षक असायचे. आम्ही थोडे कॉलेजला आलो ना मग आमची भावंड मोठी ते हायस्कूलचे असायचे रयतमध्ये. आणि ज्यावेळेस आम्ही आणखी पुढे आलो त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की आपलेच काही महाविद्यालय म्हणजे भावंड आहेत ते महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करतात. आणि त्यावेळेस मलाही वाटलं, मी MSc chemistry केल्यानंतर मला एका इंडस्ट्रीमध्ये केमिस्ट म्हणून काम एक मिळत होतं, पण मी नाही स्वीकारलं. ते मी म्हणलं नाही, आपण जाऊ एक प्राध्यापक होऊ आणि आपल्याच नगर शहरामध्ये एका नामांकित महाविद्यालयात हजर झालो आणि काम करण्याची संधी मिळाली मला असं वाटतं. कारण काय होतं, कधी कधी काम करण्याची संधीच मिळत नाही.
Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.